पुण्यातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट यांच्या मंडप उभारणीचं काम आता सुरू झालंय आणि यावेळी वासापूजन पुणे अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे आणि उत्सव प्रमुख punit balan यांच्या हस्ते करण्यात आलं.
नमः पादयोः पाद्यं समर्पयामि. त्रिपादोर्ध्व उदयपूर्वः पादोस्येह पुनः ततोऽपित्वं क्रामचाशनाशने अभि सत्योदयतमहागणाधिपतये नमः.
यंदा मंडळाकडून रत्नमहाल उभारण्यात येणार आहे. यंदाच्या गणेशोत्सवामध्ये डीजे मुक्त मिरवणुकीसाठी संकल्प सुद्धा करण्यात आलाय.
सकलपूजा पूर्णाभिगन्धः पुष्पैः विघ्नहर्ता कृपा आशीर्वादेन आतत गणेश उत्सव निर्विघ्नेन संपूर्णता सिद्ध्यर्थं दौर्विपाशाङ्कुशेष्टाभिर् एतावास्य महिमातो जायांश्च पूर्वः पादो सज्जुवा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि.
मंडप उभारणीला प्रारंभ झाल्याची ही दृश्य पुण्यातून. यंदा मंडळाकडून रत्नमहाल उभारण्यात येणार आहे.
ओम भूर्भुवः स्वः सत्योदयतमहागणाधिपतये नमः. पादयोः पाद्यं समर्पयामि. त्रिपादोर्ध्व.
पूजनाच्या मुहूर्ताने गणेश उत्सवाची सुरुवात झाली आहे. जागा कमी असल्यामुळे दरवर्षी आपण काल्पनिक काही ना काहीतरी करतो. ह्या वर्षीची जी थीम आहे ती रत्नमहल आहे. रत्नमहल म्हणजे भारतातले ज्वेल्स ऑफ इंडिया जे म्हणू, वेगवेगळे प्रकारचे जे ज्वेल्स आहेत ते ह्या डेकोरेशनची भाग राहणार आहे. आपला बाप्पा तर आहेच एक हिरा, पण त्याच्यासोबत जे वेगळे वेगळे ज्वेल्स असतात ती ह्या डेकोरेशनच्या माध्यमातून दिसतील. आणि नक्कीच खात्री आहे की आपला लाडका बाप्पा जो आहे तो या रत्नमहलमध्ये जेव्हा विराजमान होईल तर या रत्नमहलची शोभाच वेगळी वाढेल.
भारतातला सर्वात पहिलं सार्वजनिक मंडळ जे आहे 1892 मध्ये आता पुणेजींनी मला सांगितलं स्थापन झालेलं, त्याचा वासा पूजनाला मला चीफ गेस्ट म्हणून बोलवलं, त्याबद्दल मला एवढा मोठा मान दिल्याबद्दल मी ट्रस्टचा फार आभारी आहे. विशेष करून पुणेजींचा, त्यांनी मला या ठिकाणी बोलवलेलं आहे. आतापासून खरं म्हणजे आता गणपतीची जे फेस्टिवल आहे त्याची सुरुवातच झालेली आहे. दरवर्षी आम्हाला या ट्रस्टकडून भरपूर सपोर्ट असतो.